हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे मसाला पराठा. तर त्यासाठी आपण कणिक मळून घेतलेली होती, त्याची आता एक आपण छान अशी चपाती लाटून घेणार आहोत. एकदम पातळ अशी चपाती लाटायची. तर आपण बघूयात आता कसा पराठा लाटायचा तो. आता आपण गॅसवर तवा तापत ठेवलेला आहे, बघू शकताय. आणि हे बघा, चपाती करतो सेम तेवढाच गोळा घ्यायचा कणकेचा आणि एक छान अशी चपाती लाटून घ्यायची. भुकेच्या वेळेस झटपट होणारी डिश आहे ही आणि आपल्याला भाजी वगैरे नसेल त्यावेळेस आपण करून खाऊ शकतो, हे झटपट होतं. तर बघा, चपाती लाटून झाली. आता आपण याच्यावर तूप लावून घेणार आहोत. भरपूर असं तूप लावायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं, कारण कणकीत पण आपल्या मीठ असणार आहे, त्यामुळं थोडंसं मीठ घालायचं. आणि हे लाल तिखट आहे ते थोडंसं भुरभुरायचं त्याच्यावरून, बघू शकताय. चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता तिखट मीठ. आणि हे बघा, व्यवस्थित असं पसरवून लावून घेऊयात त्या चपातीला. आणि हे आता चाट मसाला आहे थोडासा, तोही भुरभुरूया आपण या चपातीवरती. थोडासा चाट मसाला टाकून घ्यायचा, सगळीकडे पसरवायचा. आणि ही कुटलेली बडीशोप आहे, हे बघा, अर्धवट कुटलेली बडीशोप आहे ही, तीही घालून घेऊयात आपण या पराठ्यावर. आणि कसुरी मेथी आहे, ही कसुरी मेथी ही क्रश करून घ्यायची थोडीशी हातावरती आणि तीही स्प्रेड करून घ्यायची अशी, बघू शकताय, पसरवून घ्यायची व्यवस्थित. आणि तुम्ही तुमच्या आवडीचं सिझलिंग कुठलंही घालू शकता, असं काही नाही की हेच घातलं पाहिजे. तर हे बघा, एक आपण चाकूने रेष मारून छान असा रोल करून घेऊयात. बघा, मस्त पातळ लाटायचा पराठा, बघू शकता. आणि असा गोल गोल करून रोल करून घ्यायचा व्यवस्थित. मुलांना असं काहीतरी युनिक दिल्यावर ते खूप आवडीने खातील तुमच्या. नक्की ट्राय करा, पराठा खूप साधा सोपा आहे. तर बघा तुम्ही करून, खूप छान लागतो. आणि हे बघा, असेही खालच्या साईडने दाबत दाबत त्याचा असा उंडा बनवून घ्यायचा चपातीसारखा.
फार काही अवघड नाही आहे. आणि मस्त लाटून घ्यायचं पातळ, व्यवस्थित पातळ पराठा लाटून घ्यायचा, कारण क्रिस्पी होण्यासाठी पातळ लाटावा लागतो पराठा, नाहीतर तुम्ही ना थोडासा जाडही लाटू शकता. जाड लाटल्यानंतर थोड्याशा लेयर्स येतात ह्याला, पण लेयर्सपेक्षा पण क्रिस्पीनेस खूप छान लागतो पराठ्याला. तर हे बघा, भाजून घेऊयात आपण व्यवस्थित. हा पराठा भाजतोय तोपर्यंत आपण अजून एक पराठा तसाच करून घेऊयात, सेम त्याच ह्याने. एक उंडा घेऊन मस्त चपाती लाटून घेऊयात. तूप लावून घेऊयात त्याच्यावरती. बॅचलर्ससाठी वगैरे खूप छान ऑप्शन आहे हे. पटकन भुकेसाठी, शॉर्ट ब्रेकसाठी वगैरे तुम्ही खाऊ शकता हे पटकन करून. हे बघा, थोडंसं तुम्ही पीठसुद्धा भुरभुरू शकता त्याच्यावर, म्हणजे लेयर्स येतात. आणि थोडंसं मीठ टाकायचं, थोडासा चाट मसाला, थोडीशी बडीशेप क्रश केलेली, छान सगळीकडनं पसरवून घ्यायची बडीशेप आणि चाट मसाला व्यवस्थित, आणि कसुरी मेथी घालायची मस्त. तुम्ही याच्याऐवजी मिक्स हर्ब्स वगैरे काही पण टाकू शकता, काही हरकत नाही. आहे बघा, व्यवस्थित असं पसरून घेतलं की एका साईडने कट मारून मस्त असा पराठा फिरवून घ्यायचा व्यवस्थित गोल गोल करून. त्याऐवजी आपण आता त्याच्या अगोदर वरच्या पराठ्याला दोन्ही साईडने व्यवस्थित तूप लावून एकदम कुरकुरीत असा भाजून घेणार आहोत. बघू शकताय, मस्त तूप लावलेलं आहे आणि दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून पराठ्याचा छान रोल करून घेऊयात. बारीक गॅसवर पराठा भाजायचा म्हणजे व्यवस्थित तो क्रिस्पी होतो. आणि हा बघा, असं व्यवस्थित दाबून अजून एक पराठा लाटून घेऊयात. दुसराही पराठा लाटून होत आहे. तर कशी वाटली पराठ्याची डिश मला नक्की कमेंट करून सांगा.
माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा रुपाली पाककलेला आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you. हे बघा, आपला दुसराही पराठा लाटून झाला आहे, आता बघू शकताय. आता हा पराठा आपण भाजून घेऊयात व्यवस्थित आणि तुम्हाला हा वरचा पराठा कसा क्रिस्पी झाला आहे मी तुम्हाला दाखवते, बघू शकताय. थांबा, हा बघा, दुसराही पराठा आपण शेकून घेऊयात. हा बघा, पराठा खूप गरम आहे, तर चाकूने थोडंसं आपण हे कट मारून बघा दाखवते. क्रिस्पीनेस बघू शकताय तुम्ही किती छान झालेला आहे. लेयर्स बघा किती छान लेअर आलेली आहे, बघू शकताय. मस्त क्रिस्पी आणि क्रंची पराठा झालेला आहे. तर कसा वाटला पराठा नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.